रविवार कारंजा गणेशोत्सव मंडळाच्या ह्या देखाव्याचं आणि यंदाचं वर्ष 105, 106 वर्ष झाले. यंदाच्या वर्षी आम्ही नेपाळमधील मुक्तिनाथ मंदिरचा देखावा साजरा केला आहे. आणि या मुक्तिनाथ मंदिराची आख्यायिका अशी आहे की तिथं विष्णू भगवंतांचं हे मंदिर आहे आणि त्यांना तो श्राप मिळाला होता, त्या श्रापाची मुक्ती तिथं झाली म्हणून ते मुक्तिनाथ मंदिर झालेलं आहे. आणि हे आपल्या हिंदुस्थानातलं नाही आहे, तर नेपाळ प्रांतातलं आहे, नेपाळ राज्यातलं मंदिर आहे आणि हिंदू मंदिर आहे. आणि ते ते तेथील बौद्ध लोकसुद्धा ह्या मंदिरामध्ये जात असतात. त्यांनासुद्धा म्हणजे ते हिंदू आणि बौद्ध दोन्ही धर्माचे लोक तिथे हे करीत असतात, दर्शनासाठी आणि हे पाळण्यासाठी तिथे जात असतात. नाशिकांना मागच्या वर्षी आम्ही केदारनाथचा देखावा दिला होता. सगळ्यांना काही केदारनाथला जाता येत नाही. आता हे पशुपतीनाथ, आपलं मुक्तीनाथ मंदिरसुद्धा खूप उंचावर आहे. जसं केदारनाथ उंचावर आहे तसं हे पण 4000, 4500 मीटरवर उंच आहे. आणि त्यामुळे आपल्या नाशिक जिल्ह्यातील, उत्तर महाराष्ट्रातील जेवढं पब्लिक येतं त्यांना ते मुक्तीनाथाचं महत्त्व कळावं या उद्देश ठेवून आम्ही हे मंदिर यंदाच्या वर्षी साजरं केलं आहे. मंदिरामध्ये विष्णू भगवंताची मूर्ती आहे तिथं आणि तिथं 108 गोमुख आहे. त्या 108 गोमुखाच्या आंघोळ करून लोक तिथं मंदिराचा प्रवेश करतात. पण आपल्याला ते शक्य नाही, पण गोमुख वगैरे आपण ठेवले ते. आणि तिथं कथा अशी आहे की त्या गोमुखामध्ये आंघोळ करायची, भगवंताचं दर्शन घ्यायचं.
गणेशोत्सव मंडळाच्या वतीने या 106व्या वर्षी नेपाळ येथील मुक्तीनाथ धामाचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. आणि या देखाव्याचं महत्त्व म्हणजे या विष्णूचं दर्शन घेतल्यानंतर आपली मनामधली नकारात्मक शक्ती नाहीशी होते, अशी ही आख्यायिका आहे. आणि या आख्यायिकाच्या द्वारे आम्ही जनतेला आवाहन करतो की आपण या देखाव्याचं अवश्य दर्शन घ्यावे आणि या मुक्तीनाथ धामाचं अवश्य देखाव्याचं दर्शन करून आपली
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.